राम राम मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा मित्रांनो, आमची लाईन फॉल्ट झाली होती, म्हणजेच ब्रेकडाऊन झाली होती. तर आम्हाला काही फॉल्ट भेटत नव्हता. तिथे एका ग्राहकाने सांगितलं की इथे आवाज होतो, त्याच्यामुळे आम्ही तिथे वरती चढून चेक करत होतो का काही तिथं स्पार्किंग वगैरे झालेली आहे किंवा नाही, किंवा डिस्क गेलेली आहे किंवा नाही. चिनी मातीचे असतात ते, त्याच्यामुळे ते काही लवकर समजत नाही. तर बघा मित्रांनो, किती उंच पोल आहे, इतक्या वरती चढून चेक करावं लागतात, कसं आहे कसं नाही, काही गेलं आहे का नाही ते चेक करावं लागतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इतक्या वरती चढावं लागतं पोलवरती. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.